हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी फार मनापासून मी तुमचे आभारी आहे. आणि खूप कमेंट आलेले आहेत, त्यातली कमेंट सतत येणारी जी आहे त्याबद्दल पण बोलेन. गुरुपुष्यामृत येत आहे, तर एक ताई खूप रिक्वेस्ट करत आहे की माझ्या आईकडे काही सोनं नाही आहे आणि त्या दिवशी मी तिला मनी वगैरे घेऊ शकते का? तर हो, घेऊ शकता. आणि पुढच्या महिन्यात सुद्धा गुरुपुष्यामृत आहे. गुरुपुष्यामृत आता नवीन ताईंसाठी सांगेन, गुरुवारच्या दिवशी येतं. गुरुवारच्या दिवशी गुरुपुष्यामृत लिहिलेलं असतं, टायमिंग वगैरे असतं, त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन फुल ना फुलाची पाकळी आपण म्हणतो ना, जसं एक ग्रॅम राहू दे, एक गुगुंज तरी सोनं त्या दिवशी खरेदी करावं, सोन्याला सोनं लागून येतं. मी खूप वेळा शेअर केलेलं आहे आणि माझी सुरुवात जी होती ती मी तेच केलेली आहे. आता माझ्या जुन्या आधीपासूनच्या ज्या ताई आहेत त्यांना माहीत आहे, माझा सगळा प्रवास मी शेअर केलेला आहे आणि मी घेतलेला स्वतःचा अनुभव असेल तरच मी शेअर करते, अन्यथा मी शेअर करत नाही. त्यामुळे जरूर मी खरंच सांगेन तुम्हाला, एखादा मनी का होईना त्या दिवशी जरूर खरेदी करा. आता पण आहे आणि त्याच्या पुढच्या महिन्यात पण आहे, त्यामुळे तुम्हाला जेव्हा योग्य वाटेल तेव्हा बिनधास्त तुम्ही घेऊ शकता. काल एका ताईंची कमेंट होती की पुढं काहीच मांडलेलं नाही, नुसत्या गौराई ठेवलेल्या आहे. तर हो, ज्या दिवशी गौराई घेतली जाते त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य आणि दुसऱ्या दिवशी शंकरोबा घरात घेतल्याशिवाय, म्हणजे त्यांचा नवरा घरात घेतल्याशिवाय, आपला जावई घरात घेतल्याशिवाय पुढचं आम्ही काहीच करत नाही. मग आता इथून पुढे ना दोघींची ओटी जी आहे ना, खणा नारळानं ओटी भरायची, शंकरोबा जे आहे त्यांना टॉवेल टोपी द्यायची. त्याच्यानंतर खूप साऱ्या गोष्टी आहेत ते मी शेअर करेन. पण ना मला सुपारीबद्दल विचारण्यात आलेलं होतं काल, भरपूर कमेंट होते की ताई सुपारीचं काय करायचं आता, तर ती देवघरामध्ये ठेवून द्या पुढच्या वर्षीपर्यंत, जोपर्यंत तुमचं पूर्ण होत नाही तोपर्यंत ठेवा, पूर्ण झालं की ती नदीला विसर्जित करा आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसरी नवीन पूजू शकता. पण जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तीच सुपारी तुम्ही पूजत राहा दर वर्षाला येणाऱ्या गणपतीमध्ये. आता नेक्स्ट मी जेव्हा परवा बोलले की तुम्हाला मी छोटं घर असल्यानंतर काय, आणि मला खूप साऱ्या कमेंट आले की ताई हे का केले, ते का केले, मांडव का घातलाय, असं तसं भरपूर साऱ्या कमेंट आले. मी माझं थोडक्यात तुम्हाला शेअर करेन की ज्यावेळेला मीही सुरुवातीला गौरी बसवण्याचा निर्णय घेतलेला होता त्या छोट्याशा घरामध्ये, आता तुम्ही काय म्हणजे लपलेलं नाही तुमच्यापासून, सगळ्या गोष्टी मी शेअर करत आलेल्या आहे. दोन तीन सणसुद्धा तुम्ही तिथं बघितलेले आहेत. तर मला जेव्हा बोलण्यात आलं की सुरुवातीला की कशाला तू ही करतेस, घेतेस जबाबदारी, किंवा कशालाही करताय आहे, तो गणपती आपला बसवा, कुठेतरी एका जागी होतंय ना, नका ही करू. किंवा बऱ्याच जणी म्हणत होत्या की सोनाली तुला जागा खूप कमी आहे. म्हणजे माझी यूट्यूब फॅमिलीचं मी बोलत नाही, माझे जवळचे ओळखीतले किंवा असं आहेत. तर काही जण बोलतात कसं की बाबा मनापासून बोलतात की यार एवढंही आहे ही कशी करेल, आणि काही जण तुम्हाला असं थोडंसं ह्यानं बोलतात की बाबा तुमचं घर खूपच छोटं आहे, तुम्हाला शक्यच नाही, असं बोलणारे असतात. असं दोन्ही पण असतात, दोन्ही पण आपल्यासाठी खूप गरजेचे असतात, दोन्ही पण आपल्या आयुष्यामध्ये ना तेवढीच महत्त्वाची ठरलेली असतात. तर त्यावेळेला मी असं मनात म्हणलेलं होतं की गौराईला, बाई तुला जेवढ्यात जसं बसायचं, मी माझं काम करणार आहे, मला बसवायचे आहेत मी बसवणार आहे, तुझी जी काय सेवा आहे दोन तीन दिवस मी करणार आहे, पण तुझी इच्छा झाली तर तू जाशील मोठ्या ह्याच्यात बसशील ऐसपैस, जर तुझी इच्छा नसेल, तुला जर एवढ्यातच बसायची इच्छा असेल तर तू एवढ्यात बसतील. मग मी मागं सरणार नाही आहे, कुठल्याही गोष्टीला मी माघार घेणार नाही किंवा माझ्याकडे हे नाही ते नाही, मी कसं करू, हे करू ते करू, या गोष्टींचा मी तुम्ही पहिल्यापासून बघितलेलं आहे. मी आहे त्यात जसं असेल त्यात ॲडजस्ट करणारी व्यक्ती आहे, कधीही माघार घेणार नाही आहे. त्यामुळे मी तेवढंच सांगितलेलं आहे, जेव्हा तुला वाटेल की मला अडचण होते, प्रशस्त पाहिजे, तेव्हा आपण प्रशस्तमध्ये हे करूया. जोपर्यंत तुला वाटत नाही तोपर्यंत तू ठरव, मला करायचं आहे मी करत राहणार आहे. एवढ्या गोष्टीतच तुम्हाला उत्तर मिळालं असेल की कशालाही माघारी सरायचं नाही, नमायचं नाही, माझ्याकडे हे नाही ते नाही, जसं असेल त्यातच आनंदी मानून सगळ्यांपेक्षा आपलं बेस्ट आहे. सगळ्यांपेक्षा म्हणजे दुसऱ्याकडे काय आहे हे बघण्यापेक्षा माझ्याकडे जे आहे ते खूप चांगलं आहे आणि त्याच्यामध्येच मी खूप चांगलं करू शकते, अशा हिशोबानेच मी सुरुवात केलेली होती. आणि आज त्यांची इच्छा झाली म्हणून त्या ह्याच्यात आलेल्या आहेत. त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी ज्या मी ठरवलेल्या होत्या, जशा पाहिजे होत्या, मला जसं जमतं तिनं सगळी ताकद दिलेली असते. आपण फक्त मेहनत करणे, कष्ट करणे, चांगलं कर्म करणे, बाकी करता करविता सगळे ते असतात. म्हणून छोटं घर असू दे मोठं असू दे, मनाची इच्छा ठेवायची आणि करायचं, बाकी जे काय आहे ते त्यांच्यावरती सोडायचं. त्यांना जसं असेल तसं ते तेवढ्यात राहत, त्यांना राहायचं असेल तर छोट्यात राहतील, त्यांना वाटलं तर ते मोठ्यात येतील. असो, आता याचं उत्तर तुम्हाला दिलं, याच्यावरूनच तुम्ही ठरवू शकता. आणि मी त्या ह्याच्यातून सुरुवात केलेली होती, कसं असेल तसं मी करत राहणार आणि तिथून सुरुवात जी आहे ती तुम्ही बघू शकता. म्हणून यावर्षी सगळं अगदी मनाजोगं, कुठेही मी बऱ्याचशा गोष्टी सोडलेल्या नाहीत, फक्त मॅन पॉवरमुळं आणि वेळेमुळंच काही माझ्याकडनं राहिलं असेल तर असेल. आणि आता खूप साऱ्या गोष्टी करायची इच्छा होती, पण मॅन पॉवर आणि जे येणारे होते त्यांचा अचानक काही गोष्टींमुळे कॅन्सल झाल्यामुळे मी पण थोडंसं आवर्त घेतलं, जेवढं आपल्याला होईल तेवढं करायचं.
पदर घे खाली पहिला.
सावकाश बघा ती
पदर खाली घेऊन वर हे घाल.
पदर खाली घेऊ काय?
हम्म.
मातीच्या बोळक्यातनी ना आम्ही जे काही तांदूळ भरून ठेवले ना, ते आमच्यात अशी पद्धत आहे की आज ते बरोबर भरून ठेवायचे, उद्या सकाळी ते मोजलं जातं. असं म्हणलं जातं की तिचं मूठभर का होईना ते वाढवून म्हणजे त्याच्यामध्ये ॲड करून जात असते. अशी आता ही परंपरा आहे, त्यानुसार आम्ही ते भरून ठेवलेलं आहे दोन्हीकडे दोन.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची.
कंठे माळ मुक्ता फळांची.
हो, कुठल्या घरातल्या?
होय, कालचा निवड आम्ही दोघी जण आता यांना
सगळ्या घरात प्रसाद बसून खायला लागलाय काय. आता याच्यानंतर महत्त्वाचं जे असतं ते म्हणजे काय, तर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. मला कालच कमेंट होती, त्याच्याखाली लाईक पण होत्या की आमच्याकडे खूप पदार्थ मांडले जातात पुढे आणि तुमच्याकडे काहीच कसं नाही आहे. तर हे बघा, पाच सात पदार्थ जे मानाचे असतात ना, ते मानाचे तेवढे पाच सात पदार्थ मी मांडलेले आहेत. खूप साऱ्या गोष्टी मी मांडू शकले असते, खूप सारं डेकोरेशन करू शकले असते, पण मला काय वाटलं की तिथं डेकोरेशनला मी खर्च घालण्यापेक्षा आणि खूप सारे पदार्थ आणण्यापेक्षा, तिथं खर्च करण्यापेक्षा आणि दुसऱ्या दिवशी ते स्वतः खायचे किंवा कुठं वाटण्यापेक्षा ना, आम्ही जो प्लॅन आहे तो वेगळा केलेला आहे. त्या बदल्यातच आम्ही जेवण वगैरे घालणार आहोत. बाहेर मांडव वगैरे जो आहे तो त्याच्यासाठीच आहे ताईनो. आपण कधी तर आठवड्यात एकदा साडी नेसूया ग. यातलाच दुसरा पार्ट जो आहे ना तो मी संध्याकाळी पाचच्या दरम्यान पुन्हा एकदा पाठवणार आहे, म्हणजे शेवटचा पार्ट. व्हिडिओ मोठे येत नाही आहेत, व्हिडिओ मोठे करत जा, तर त्याच्यामध्ये मी सगळं ॲड केलं असते किंवा एका दिवशी दोन दोन पण टाकले असते, पण सध्या वेळ खूप कमी आहे. जसं तुम्ही पाहिलं की तयारी करायला गेले आठ दिवस, आता ते सगळं जिथलं तिथं ठेवायला आणि वेळ चालला आहे, त्यामुळे मला जास्त वेळ मिळेना. एका दिवशी दोन दोन पाठवून रिकामे झाले असते, पण त्याचा प्रॉब्लेम जो आहे तो तोच येत आहे. आता सगळं झाल्यानंतर ना मी जो नैवेद्य आहे तो आपल्या देवघरामध्ये स्वामींना वगैरे जो आहे तो दाखवलेला आहे. असं संध्याकाळी येणारा पाचचा व्हिडिओ पण पाहायला विसरू नका. ठीक आहे, देव बाप्पा ताट तू त्या अर्धी शिवानी म्हणले मला तिला वाजती जेवलेले. तुम्ही आणलेली साडीपेक्षा ही साडी छान दिसते का तुम्ही आणलेली दिसते? ही भावाची आहे ना, ही भावाची साडी म्हणून छान दिसते. संध्याकाळी आणि शिवानी अजून छान नटणार आहे. होय म्हणजे मेहंदी काढली तू? मी मी झटपटची मेहंदी आणली आहे बघा, ही झटपटची मेहंदी. अगं बाई, मला होय म्हणायला लागली हा. शिवानी छानपैकी नटणार आहे. तिचा शिवानीचा संध्याकाळचा लुक आपण बघूया. ओके चला मग मग खुळखुळा कुणाला पाहिजे? दोन खुळखुळायचा आमच्यात घेऊन जावा, बाळ रडत असेल तर. अरे काय चाललं तुमचं? हे संध्याकाळचं टायमिंग आहे आणि तुम्ही बघू शकता आई आलेली आहे. गौरी पूजनचा जो दिवस होता ना त्या दिवशी आई आलेली आहे. भरपूर कमेंट होत्या की ताई आई येणार होती येणार होती मग का आली नाही आहे. तर त्यांचं उडदाची जी काढणी आहे, पुन्हा रास करायचं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सुरू होत्या, त्यामुळे तिला आधी येता ज आलं नाही आहे. आणि मी जसं कायम म्हणत आले की ती कधीही असू दे, ती ना आपल्या गौरीची ओटी भरायला कधीच चुकवत नाही. आणि ज्या मुलीच्या घरी ना गौरी असते ना तर तिच्या माहेरचं कामच म्हणजे आई असू दे भाऊ असू दे, त्यांचं एक कर्तव्य असते की बाबा तिला थोडंसं ओटी म्हणा, तिच्या गौरीला ओटी म्हणा, काही शिदोरी जी असते ना ती त्यांनीच द्यावी लागते. म्हणजे एक सांगते मी, आईचं जे काय कर्तव्य असेल ती ना कुठेही चुकत नाही. म्हणजे तिच्याकडनं भले त्या गोष्टी लेट होऊ दे किंवा कशाही होऊ दे, पण ती तिचं कर्तव्य जे आहे ना, एक आईचं कर्तव्य जे असतं ना, ते ती कायम पार पाडत असते. त्यामुळे आजही ती बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना, आपण म्हणतो की फुल ना फुलाची पाकळी, त्याला महत्त्व असतं. बाकी तुम्ही एवढं भरभरून करता याला महत्त्व नसतं, त्या वेळेला महत्त्व असतं.
जेवण आहे तेवढंच केलं छोटं पन्नास बघ माणसावर.
अरुण बाळा, तेला तेलाचा आण ग.
हे कसं काय एवढं स्वस्त?
हे जे आहे ती पी पी आहे ती.
अरे जपाय पाहिजे मग.
होय, ते तयार केलं आता मी मगाशी.
अच्छा. हा.
हे तयार केलं त्रिशूळ.
त्रिशूळ छान वाटतंय का?
काप कापड कुठलं कापला?
कापड कुठं आहे ते?
त्रिशूळ त्रिशूळ रे. हा बघू शकता, हा जो आहे हा ववसा म्हणून पूजला जातो. सुपामध्ये ना एक कापड अंथरून त्याच्यामध्ये दोघींचा म्हणजे तिचा पाच, गंगाचा पाच, गौरीचा पाच आणि माझा पाच, असा पंधराचा ववसा जो असतो ना तो पूजला जातो. आणि एखादी घरामध्ये जर लेडीज असेल तर तिचा पाच, असं पाच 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 पाच. आम्ही जेव्हा एकत्र करत होतो ना त्यावेळेला अख्खं मोठं सूप भरून सगळ्यांचे आम्ही जे ववसे असतात ते पूजायचो. अशा पद्धतीनं दोन खाऊची पानं आणि काकडी आणि त्याला हळदी कुंकू, हा ववसा जो आहे तो झाकून ठेवायचा सकाळपर्यंत.
मॅडम नटले की मस्त मस्त झाले.
हम्म. तुम्ही जाऊन या.
हे बघ,
पडलं म्हणून तोडू का जायचं होय?
त्या मोबाईल बघत बघत पडले ते.
हम्म. छान आहे, छान आहे.
आतलं ठेवलंस ते का बाळ तुझं?
एकसारख्या साड्या आहेत आज. तर ना ताई ना मधीच ना लाईटीला काय झालं तर देव जाणे, लाईट गेलेली होती, सगळा गोंधळ गोंधळ. त्या काय माहित त्यात आरतीला सगळेजण थांबलेली. म्हटलं आता लाईट नाही आली तर सगळा गोंधळ होणार बाहेर. सगळं जेवणाचं सेटअप तयार आहे. आयडा चल ओटी भरायची आहे ना.
ये बरं की.
आईची साडी बघा.
छान आहे का ग?
हा छान आहे की.
मला आली आणि तेच आहे.
हा आवर बर. आई ना दरवर्षी आपल्या गौरीची ओटी भरते, कारण आईचं नवस पूर्ण केलंय माझ्या गौरानं. माझ्या गौराबाईनं आईचं नवस पूर्ण केलंय. हा बर
ये शिवानी ये की.
आले.
आरतीच झाले सगळं.
आवरा आवरा, माणसी आले, येऊन थांबल्यात.
हा, त्यालाच ठेवू साईडला.
आरती झाली की पाटली साटली जेवून जाऊ.
हा हा, अरे मी तुला ढोल सांगितलं ना आणायला.
ते नाही मेंबर ढोलवाला, ते आम्हाला वाजा आणून वाजवाय पाहिजे.
तुला हळदी कुंकू लाव.
बायको कशी दिसते म्हण की जरा. हा
छान दिसते, छान दिसते.
नाही नाही, नव्वद शहाण्णव.
हा.
हा.
विड्या विडा विडा काढ, विडा साईडला वर सार.
हा, ते नाही काय असं त्याच्यात.
विड्यावर नाही ग, विडा गौरीचा मानाचा आहे.
गेले लाईट गेल्यामुळं तास गेला त्याला आम्ही म्हणून सगळी तिकडे गेलो.
हम्म.
आता
सागर
आला काय?
ते ह्यांनी ठेवतात की.
ते नैवेद्यच ताट नाही ठेव ना तुम्ही.
सहा पाच सहा काल बंद पडला
हम्म, हम्म.
याच्यावर बसेल का हे ताट काढू?
तेवढ्यात. सगळी लाईट गेली, निर्ली पूर्ण.
हा, ताट काढ ना. हम्म.
मार्का मोबाईल तुझा.
माझा बारका माझ्या पप्पाकडे आहे. मला एक कमेंट आली ती काल, वाव तुझं माहेर जवळच आहे ताई. तर भाऊ आणि भाऊजं माझ्या जवळ आहे ताईनो, आणि आई आणि बाबा जे असतात ना ते गावी असतात. शेती आहे, घर आहे. भाऊ भाऊजं कामानिमित्त इथं आहे. दुसरा भाऊ जो आहे तो आर्मीमध्ये आहे. त्यामुळं त्याचा तर प्रश्नच नाही आहे की तो सुट्टी जसं मिळेल तसं. ते आमच्याकडे नाही आहे, तो त्याच्या पण हातात नाही आहे, समोरून जसं असेल तसं. पण हो, हे दोघं जरी आहेत ना जवळ, तर ज्या काही असतात छोटं मोठं जे काय करायचं, सागर आणि शिवानी ते दोघं जे आहेत ते ज्या त्या वेळेला ते दोघं करतच राहतात. आणि सोबत आई जी असते ना, जसं आता तुम्हाला मी म्हणलं की काही ठराविक गोष्टी ज्या असतात त्या आई पण मिस करत नाही. असो, ह्या व्हिडिओचा एंड करते. नेक्स्ट पार्ट जो येत आहे पाचला पाहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.